राम राम. ओंकार काव्यदर्शन हा शालेय कार्यक्रम घेऊन मी कोसबाड हिलवरती गेलो होतो. कोसबाड हिलवरच्या अनुताई वाघ यांच्या शाळेत माझे ओंकार काव्यदर्शनचे पाठोपाठ 2-3 कार्यक्रम झाले. प्रामुख्यानं बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कवितांच्या अनुषंगानं कविता म्हणजे काय, कवितेचं स्वरूप आणि व्याख्या लहान मुलांना समजावून सांगण्याकरता तयार केलेला हा कार्यक्रम अनुताई वाघांच्या शाळांच्या मध्ये झाला. अनुताई वाघांनी मला थोडंफार मानधन पण दिलं. अनुताई वाघ या सुप्रसिद्ध समाज कार्यकर्त्या, त्यांचा निरोप घेऊन मी ज्यावेळेला कोसबाड हिलवरून निघायचं ठरवलं त्यावेळेला अनुताईंनी मला जणू आदेशच दिला, अरे बापट, आदिवासी आश्रमशाळांच्या मध्ये जी मुलं शिकतात त्यांच्यापर्यंत असं चांगलं चांगलं कधीच जात नाही रे. त्यांच्यासाठी तुझा हा ओंकार काव्यदर्शन कार्यक्रम पैसे न घेता विनामूल्य कर, असा जणू आदेशच अनुताईंनी मला दिला. आणि खरोखरीच मी तिथून खाली उतरलो. वाडा, मोखाडा, जव्हार या 3 तालुक्यात आदिवासी आश्रमशाळा करत फिरलो. हे सर्व कार्यक्रम विनामूल्य होते. असे कार्यक्रम करत करत मी ज्यावेळेला पहिल्यांदा सुप्रसिद्ध समाज कार्यकर्ते बाबा आमटे यांचा मुलगा Prakash Amte, doctor Prakash Amte, doctor Mandakini Amte यांच्या लोकबिरादरी प्रकल्प या ठिकाणी चाललेल्या शाळामध्ये पोचायचं असं मी ज्यावेळेला ठरवलं त्यावेळेला चंद्रपूरचा माझा एक मित्र सुरेश देशपांडे याच्या सहकार्याने सुरेश केळकर, भास्कर भट हे तर बरोबर होतेच, यांच्या सहकार्याने मी डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या लोकबिरादरी प्रकल्पात जाऊन पोचलो हेमलकसा या छोट्याशा गावात. तिथं त्यांची आदिवासी आश्रमशाळा चालते. त्या आश्रमशाळेतल्या मुलांना कार्यक्रम ऐकवण्याकरता मी आलेलो आहे हे ज्या वेळेला प्रकाश आमटेंना सांगितलं त्यावेळेला प्रकाश आमटे माझ्यावर बेहद्द खुश झाले. ज्या दिवशी आम्ही पोहोचलो त्या दिवशी रात्री आमच्या भरपूर गप्पा झाल्या. दुसऱ्या दिवशी आदिवासी मुलांच्या करता कार्यक्रम करायचा होता, पण बाबा आमटे मला म्हणाले, अरे बापट, इथल्या आदिवासी मुलांची मातृभाषा आहे गोंडी. तू जोपर्यंत त्यांच्यासाठी एखादी कविता गोंडीत ऐकवत नाहीस तोपर्यंत ती मुलं तुझा कार्यक्रम ऐकायला बसणार नाहीत. मग म्हणलं काय करू? तर त्यांनी तिथंच काम करणारे एक प्रभू नावाचे शिक्षक, जे द्विभाषी होते, मराठी आणि गोंडी या दोन्ही भाषांच्यावरती प्रभुत्व असणारे प्रभू, यांना सांगितलं आणि माझ्याकडे एक बाल कविता आहे. कविताशी विजया कुलकर्णी नावाच्या कोल्हापूरच्या कवयित्री यांनी लिहिलेली, हत्त पहा हत्त कसे गोले गोले पान, काले काले केश माझे पहा किती छान, काले काले केश माझे पहा किती छान. याचं गोंडीत भाषांतर त्यांनी दिलं ते असं, कई हुड कई हुड नावा पांढरी पांढरी आखी, कई हुड कई हुड नावा पांढरी पांढरी आखी, कारे कारे केलकू नावा हुड बेचून बेश, कारे कारे केलकू नावा हुड बेचून बेश. गोंडीत ही कविता त्यांनी ऐकली. अरे माणूस तर आपला नाही पण आपली भाषा बोलतो. त्या भाषेचा परिणाम त्या मुलांच्यावरती झाला आणि ती मुलं पुढचा सगळा कार्यक्रम छान अनुभवत बसली. तिथल्या आदिवासी मुलांच्यापर्यंत पोहोचायचा असेल तर आपल्याला या गोंडी भाषेचा उपयोग करून घ्यायला लागेल. गोंडी भाषेतली कविता सुरुवातीला ऐकवावी लागेल आणि नंतरच ओंकार काव्यदर्शन कार्यक्रम करता येईल, हे मला आदरणीय बाबा आमटेंनी सांगितलं. मग चंद्रपूर जिल्ह्यातल्या, त्यावेळच्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या आदिवासी आश्रमशाळात कार्यक्रम करायचे असतील तर त्या मुलांच्या गोंडी भाषेतली कविता सुरुवातीला ऐकवायची आणि नंतर ओंकार काव्यदर्शन सादर करायचा, असा क्रम मी ठरवला. आणि सुरेश देशपांडे यांच्या सहकार्याने त्यावेळच्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या 36 आदिवासी आश्रमशाळा आम्ही विनामूल्य केल्या.
काही ठिकाणी पायी जायला लागलं, रस्तेच नव्हते असा तो काळ होता. 1982च्या दरम्यानची घटना ही आपल्याला सांगावं असं मला वाटलं आणि म्हणून मी आपल्यासमोर हा अनुभव मांडलेला आहे. आवडलेला असेल तर कमेंट करा, Like, Share करा आणि पहिल्यांदाच पाहत असाल हे चॅनल तर Subscribe सुद्धा करा. राम राम मंडळी, राम राम.